सर्वप्रथम या मंडळाला धन्यवाद देतो. एकदा जोरदार टाळ्या या मंडळासाठी वाजवा, कारण खरोखर एवढा पाऊस असताना देखील एवढं छान नियोजन त्याला म्हणतात. आणि खरोखर या ठिकाणी अनेक नामवंत कलाकार येऊन गेले आहेत, अनेक बाऱ्या या स्टेजवर झाल्या आहेत. या ठिकाणी जास्त वेळ न घालवता भजनाची सुरुवात, ज्या कामासाठी आम्हाला बोलवलं आहे ते भगवंताचं नामस्मरण आणि त्यातून समाज प्रबोधन आणि मनोरंजन करण्याचा हा प्रयत्न आम्ही दोन्ही बुवा नक्कीच करणार आहोत. हॅलो. पेटी कमी करा जरा. हॅलो. येथील रंगदेवता आणि स्थानदेवतेला विनम्र अभिवादन करून श्री दुर्गा मातेच्या चरणाशी नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मुंबई नगरीमध्ये जोगेश्वर या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिवाळीनिमित्त लक्ष्मीपूजन आणि त्यानिमित्त सत्यनारायणाची महापूजा आणि त्यानिमित्त या ठिकाणी डबलबारी भजनाचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केला आहे. या ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं नियोजन या मंडळाने केलेलं आहे. त्यात आज सत्यनारायणाच्या महापूजा, त्यानिमित्त हा डबलबारी भजनाचा जंगी सामना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज डबलबारी भजनाच्या जंगी सामन्यासाठी आम्हा दोन बुवांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मी स्वतः साई प्रसादी भजन मंडळ कुणगुस कडेवठार, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, मला या ठिकाणी बकवास साथ करतात ते माझे बंधू सन्माननीय वैभव पांचाळ आणि तबला साथ करतात ते सुप्रसिद्ध तबलावादक सन्माननीय ऋषिकेश मेस्त्री. त्याचप्रमाणे आम्हाला आज प्रतिस्पर्धी म्हणून जे बुवा लागलेत ते या कोकणची शान सन्माननीय ओम साई लीला प्रासादिक भजन मंडळ भांडूप बुवा सन्माननीय आमचे मित्र चंद्रकांत जाधव बुवांना या ठिकाणी बकवास साथ करतात ते आमचे मित्र सन्माननीय या कोकणची शान अंकितजी शिंदे आणि बुवांना या ठिकाणी तबला साथ करतात ते सुप्रसिद्ध तबलावादक ओंकारजी मडव आणि बुवांची सर्व मंडळी. आम्हा दोन बुवांना या ठिकाणी भजनाच्या माध्यमातून परमेश्वराची सेवा करण्याची सुसंधी या मंडळाने प्राप्त करून दिली. त्याबद्दल या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय देवानंद पारकर, सन्माननीय मंदारजी राणे सचिव, त्याचप्रमाणे खजिनदार सन्माननीय अथर्व सावंत, त्याचप्रमाणे मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मंडळ या सर्वांचा अत्यंत आभार आहे. आता कोकण म्हटल्यानंतर आपल्या कोकणात अनेक कला जपल्या जातात. त्यामध्ये भजन, दशावतार, शक्तितुरा, नमन या सर्व कलेतील आलेल्या सर्व कलाकारांच्या चरणाशी या ठिकाणी नतमस्तक होतो. या ठिकाणी अनेक युट्यूबर्स या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये आमचे मित्र सन्माननीय योगेश दादा सुर्वे, त्याचप्रमाणे सन्माननीय तुषार दादा नलावडे, त्याचप्रमाणे सन्माननीय चंद्रकांतजी रासम, त्याचप्रमाणे सोहम मेस्त्री, सन्माननीय उदय मेस्त्री बुवा, त्याचप्रमाणे सन्माननीय रमेश सावंत बुवा देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे देखील आभार मानतोय. त्याचप्रमाणे आमचा आवाज आज तुमच्यापर्यंत जे पोहोचवतात ते सन्मान्य साऊंडवाले, एकदा जोरदार टाळ्या आमच्या साऊंडवाल्यांसाठी वाजवा. खरोखर अतिशय सुंदर या ठिकाणी त्यांनी साऊंड आमच्यासाठी उपस्थित करून दिलाय. त्यांची मेहनत त्यांच्या चेहऱ्यावरून आम्हाला दिसतंय. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की तुमच्या या धंद्यामध्ये तुम्हाला असंच बरकत मिळत जावो आणि तुमचा धंदा कायम चांगल्या रीतीने पार पडो. या ठिकाणी त्याचप्रमाणे अनेक आम्हाला ज्यांनी फोनद्वारे कॉन्टॅक्ट केलं ते सन्माननीय आमचे मित्र संदीपजी घाडी यांचे देखील आभार मानतोय. येथे जमलेले पाऊस असे ना आपण येथे जमलेले तमाम रसिक मायबाप यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. सत्याचा वाली श्री सत्यनारायणाला पाठीशी घेतोय. विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करतोय. माझी ग्रामदेवता आई कुमजाचरणी नतमस्तक होतोय. माझे गुरुवर्य कोकणरत्न संतोष शिरसेकर बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. भजनातील पंचरत्ने ज्यांनी आम्हाला भजन कसं करावं हे शिकवलं, हे कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा, भजन महर्षी परशुराम पांचाळ बुवा, संगीतरत्न विलास पाटील बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, वामन खोपकर बुवा, काशीराम परब बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. धर्म कसा जपला पाहिजे हे ज्याने आम्हाला शिकवलं ते धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करतोय आणि परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून हरिनामाला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. हॅलो की तुकाराम महाराजांनी सांगितलं की जे ते होय हरिकथा सदा घोष नामाचा, यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता, जे ते होय हरिकथा सदा घोष नामाचा. याचा अर्थ असा आहे की ज्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण चालू असेल त्या ठिकाणी एखादा माणूस जर शेवटची घटका तरी मोजत असेल तरी यम त्या हरिनामात येऊन त्याला काही करू शकत नाही. तर ह्या पावसाचं काय, हा पाऊस नक्की जाणार आहे. आज या मंडळाची मेहनत सगळं दिसते आम्हाला. आल्यानंतर आमचा पाहुणचार, एवढा पाऊस होता, बिचाऱ्यांनी काय काय केलं या बारीसाठी. एकदा जोरदार टाळ्या या मंडळासाठी परत एकदा वाजवा, कारण ना स्वार्थासाठी ना पैशासाठी, ना स्वार्थासाठी ना पैशासाठी हे मंडळ झटतंय ते फक्त आणि फक्त हरिनामासाठी, फक्त आणि फक्त हरिनामासाठी, फक्त आणि फक्त हरिनामासाठी. नक्कीच सुरुवात माझ्याकडे आहे. बुवा देखील अतिशय सुंदर आहेत जोडीला. आज बुवांचं भजन देखील अतिशय सुंदर आहे. सुरुवातीचं भजन ज्या कामासाठी आम्हाला बोलवलं आहे ते भगवंताचं नामस्मरण. या ठिकाणी वेळ न घालवता भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करूया. हॅलो हॅलो ग म प नि सा नि ध प ध म प ग म रे ग म ग रे सा. तुला पाहता जीवन सरावे,
तुला पाहता जीवन सरावे,
तुला पाहता जीवन सरावे,
तुला पाहता जीवन सरावे.
अनंता तुझे रूप नेत्री धरावे,
अनंता तुझे रूप नेत्री,
अनंता तुझे रूप नेत्री धरावे,
अनंता तुझे रूप नेत्री धरावे.
तुझे नाम ओठी तुझा ध्यास चित्ती,
तुझे नाम ओठी तुझा ध्यास चित्ती,
तुझे नाम ओठी तुझा ध्यास चित्ती,
तुझे मोठी तुझा ध्यास चित्ती.
तुझ्या दर्शनाने मिळे आत्मशांती.
तुझ्या दर्शनाने मिळे आत्मशांती.
तुझ्या दर्शनाने मिळे आत्मशांती.
तुझ्या दर्शनाने मिळे आत्मशांती. तुझ्या दर्शनाने मिळे आत्मशांती.
पुंडलिक वरदा श्री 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 ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन प्रभू रामचंद्र प्रभू आपला आपला अखंड आयुष्य करू शकता. आज गर्दी नसली तरी चालेल, पण दर्दी रसिक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. एक जोरदार टाळ्या तुम्हा सर्वांसाठी वाजवा, कारण आज आम्हाला किंमत कोणामुळे तर फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. कारण आज आम्ही वरती स्टेजवरती बसलोय, पण तुम्ही खाली आहात. कधी पण बघितलं तर आपलं तराजू बघितलं तर त्याचं जड पारडं हे नेहमी खाली असतं. म्हणून आज तुमची किंमत या भजनासाठी खूप चांगली आहे. आम्हा दोन्ही बुवांना फक्त तुमच्या चेहऱ्यावरचं हसणं आणि तुमच्या टाळ्या एवढंच फक्त आम्हाला हवं आहे. बाकी आम्ही काहीच घेऊन जाणार नाही 100%. होय ना बुवा? पाकिट पण नको ना तुम्हाला अजिबात? बुवा नको म्हणतात. बुवांका पाकिट काही नको हा. बुवांचा पाकिट पण माका दिलास तरी चालत, हरकत नाही. भजनाची सुरुवात भजन रूपाने करूया, कारण आज लक्ष्मीपूजन आहे. त्या ठिकाणी भजन सादर करतोय ब्रह्मा विष्णू आणि महेश. आपण एक विचार केला, ब्रह्मा विष्णू आणि महेश या हे तीन देवता यांच्याकडे काय काम दिलं होतं? तर एकाने जन्माला घालायचं, एकाने पालनपोषण करायचं आणि एकाने संहार करायचा, म्हणजे मृत्यू दाखवायचा, असं या तिघांना काम दिलं. आणि या तिन्ही देवांच्या प्रत्येकी दोन दोन बायका होत्या. किती? दोन दोन. म्हणजे देव पण त्यावेळी काही कमी नव्हते, लय पोचलेले होते. पण सावित्री शतरूपा, ब्रह्माची कोण? सावित्री शतरूपा. विष्णूची कोण? लक्ष्मी आणि अवदसा. आणि महेशाची कोण? तर गंगा आणि पार्वती. लक्ष्मी आणि अवदसा अशा या त्या विष्णूच्या दोन बायका. ज्यावेळी विष्णूला ही लक्ष्मी आवडली. आज लक्ष्मीपूजन आहे. विष्णूला ज्यावेळी लक्ष्मी आवडली त्यावेळी तो लक्ष्मीला मागणी घालायला गेला. त्यावेळी त्या लक्ष्मीने काय सांगितलं, एवढ्यात काही जमणार नाही, माझी मोठी बहीण आहे अजून, जिचं नाव काय, अवदसा. म्हणजे या पृथ्वी तलावरती तिच्यासारखी देखवान रूपवान अशी कुठली दुसरी मुलगीच नशी ती अवदसा. आणि तिला बघितल्यानंतर काय हो, अवदसा ती, ओठ एवढे मोठे, तिचे गाल एवढे मोठे, अंग एकदम काळं कुळकुळीत, अशी ती अवदसा काय सांगतोय की या अवदसेचं लग्न माझ्या मोठी बहिणीचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. शेवटी त्या विष्णूला त्या अवदसेबरोबर लग्न करायला लागलं. आणि मग त्या विष्णूने काय केलं, आता हिचं कुठेतरी लग्न जमवून देऊया म्हणून एका ऋषीला पकडलं आणि त्या ऋषीबरोबर त्या अवदसेचं लग्न लावून दिलं आणि इकडे लक्ष्मीबरोबर लग्न केलं. पण ती अवदसा कुठे टिकायला तयार नाही. आली त्या ऋषीकडून धावत धावत आली आणि गचकन विष्णूला मिठी मारली. कशी गचकन त्या विष्णूला मिठी मारली. आता ही सोडायला तयार नाही. सोडायला तयार नाही म्हटल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात आलं आता करायचं काय. शेवटी नाईलाजाने विष्णूला त्या अवदसेबरोबर लग्न करावं लागलं. म्हणून त्या विष्णूच्या दोन बायका आणि लक्ष्मीपूजन आज लक्ष्मीपूजनाचं खूप मोठं आपल्या या हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीपूजन हे सगळ्यात श्रेष्ठ मानलं जातं. त्याच्यामुळे या ठिकाणी आज भजन सादर करतोय. चुकलं तर क्षमा असावी, प्रयत्न करतो. हल अरे ना आ रे ना. या ठिकाणी अनेक नामवंत कलाकार आमचे सगळे भजन क्षेत्रामध्ये आम्हाला जे लोक मानतात, बुवांचे देखील फॅन फॉलोअर्स आहेत, आमचे देखील आहेत, त्या सगळ्यांची नावं घेणं थोडंसं कठीण आहे कारण खूप उशीर झाला आहे वास्तविक बारीला. त्याच्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद देतो.
आ आ साम ग म ध ध ध ध ध ध ध ध म ग म ध म ध नि सा ध नि सा ग रे सा नि सा ध नि सा नि ध नि ध म ग म ध नि ध आ रे ना सा ग म ध ग म ध नि सा. माझा भाव तुझे चरणी, माझा भाव तुझे चरणी, तुझे रूप माझे नयनी, तुझे रूप माझे नयनी, माझा भाव तुझे चरणी, माझा भाव तुझे चरणी. आ आ शिवशंकरा जगदावरा शशिशेखरा, शिवशंकरा जगदावरा शशिशेखरा, शिवशंकरा जगदावरा शशिशेखरा,
शिवशंकरा जगदावरा
शशिशेखरा,
शिवशंकरा जगदावरा
शिवशंकरा जगदावरा.
शिवशंकरा जगदावरा.
ध ग म ध
म ध नि सा ध नि सा ध नि सा ग रे सा नि सा ध नि सा नि ध नि ध म ग म ध नि सा नि ध नि सा नि सा ध नि म ध ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि ध नि.
शिवशंकरा जगदावरा शशिशेखरा शिवशंकरा जगदावरा शशिशेखरा शिवशंकरा जगदावरा शशिशेखरा
शिवशंकरा जगदावरा
सा ग म ग म ध म नि ध नि म ध ग म ध नि सा नि ध नि सा ग रे सा नि सा ध नि सा
म ग रे सा नि सा ध नि सा
नि सा ध नि प ध म प ग म ग रे सा सा ग म ध ग म ध नि
सा सा ग म ध ग म ध नि सा सा शिवशंकरा
जगदावरा शशिशेखरा सा ग सा ग म ग म ध म नि ध नि म ध ग म ध नि सा नि ध नि सा ग रे सा नि सा ध नि सा
म ग रे सा नि सा ध नि सा नि सा ध नि प ध म प ग म ग रे सा ग म ध ग म ध नि सा सा ग म ध ग म ध नि सा सा ग म ध ग म ध
शिवशंकरा
जगदावरा शिवशंकरा जगदावरा शिवशंकरा जगदावरा.
गंगाधरा गिरिजावरा गौरी हरा गंगाधरा गिरिजावरा गौरी हरा
गंगाधरा गिरिजावरा गौरी हरा
गंगाधरा गिरिजावरा गौरी हरा
शिवशंकरा जगदावरा शिवशंकरा जगदावरा शिवशंकरा जगदावरा.
त्रिनेत्रधारी सांब सदाशिव भोळा त्रिनेत्रधारी सांब सदाशिव भोळा
त्रिनेत्रधारी सांब सदाशिव भोळा
त्रिनेत्रधारी
सांब सदाशिव भोळा
भोळा भोळा भोळा भोळा निसा धनी सामा मगरे सा निसा धनी सामा ग म ध ध म ध नि ध म ग रे नि ध आ ना ये आ आ ना रे ना आ ये री त्रिनेत्रधारी सांब सदाशिव भोळा
त्रिनेत्रधारी सांब सदाशिव भोळा. त्रिनेत्रधारी सांब सदाशिव भोळा.
अंगी विभूती तांडव करीसी सर्पगळा अंगी विभूती तांडव करीसी सर्पगळा अंगी विभूती तांडव करीसी सर्पगळा
अंगी विभूती तांडव करीसी
सर्पगळा मृदंग वाजे धड धड धातृकिड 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 धान धगड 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 धान धगड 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 कदड तान धिगिड तान कदड तान धिगिड तान धा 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 कदड तान धिगिड तान कदड तान धिगिड तान धा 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 कदड तान धिगिड तान कदड तान धिगिड तान अंगी विभूती तांडव करीसी सर्पगळा मृदंग वाजे धड धड धात्रिकिड धात्रिकिड धा धात्रिकिड तुन्ना त्रिकिड धात्रिकिड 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 तुन्ना त्रिकिड धान धगड कदड धगड कदड धगड कदड धगड धान धगड कदड धगड कदड धगड कदड तान धिगिड तान कदड तान धिगिड तान धा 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 कदड तान धिगिड तान कदड तान धिगिड तान धा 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 कदड तान धिगिड तान कदड तान धिगिड तान अंगी विभूती तांडव करीसी सर्पगळा अंगी विभूती तांडव करीसी सर्पगळा.
तांडव
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. शिवशंकरा जगदावरा,
शिवशंकरा जगदावरा, शिवशंकरा रंगनावरा.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. धन्यवाद, धन्यवाद.